तू सोडून गेलास, ताप झाला डोक्याला. तू सोडून गेलास, ताप झाला डोक्याला. विसरू नको तुझ्या या जुन्या नटीला. हा.
विसरू नको नटीला, आठवण आली तर फोन करत जा. नटीचं तोंड बघितलं का मित्रांनो, कुत्र्याच्या गांडीसारखं आहे. तर मित्रांनो, अशाच काही येड जाव्या पोरींनी सोशल मीडियाची फार वाट लावून ठेवली आहे आणि माझ्या फीडची पण वाट लावून ठेवली आहे. फीडमध्ये गेलं, रील्स बघितलं, व्हिडिओ बघितलं की असली चुत्यागिरी त्या. तर अशाच काही गुडघ्यात मेंदू असणाऱ्या मुलींचा व्हिडिओ आज आपण बघणार आहे. पण त्याच्या अगोदर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका.
आपल्या राजावर एवढा पण घमंड नका दाखवू शेठ. राजा डायरेक्ट राणीच बदलून टाकतो. संपला विषय.
तर ताई साहेब, तुम्ही सांगाल का आपल्या प्रजेला की तुम्ही किती राजांचा बाजा वाजवलाय? म्हणजे तुम्हाला एक्सपिरियन्स असेल त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ बनवलाय, तुम्ही हे कंटेंट घेतलाय, तुम्हाला सगळं माहिती असणार की तुम्ही किती राजांची वाट लावली आहे, किती मुलांची वाट लावली आहे, किती जणांच्या सोबत. आता काय लय बोलणार नाही, सांगा आता.
बस की आता अजून किती खाती भाव होई छिन्नाल जाऊन गेला ना तुला अख्खं गाव.
ताई, आता इथं व्हिडिओ बनवून सांगायची, सोशल मीडियावरती येऊन हागायची काही गरज नव्हती. हे डॉनगिरी भाईगिरी हे बंद करा, जरा चांगलं वागा, आईबाबाचं नाव मोठं करा. एक खांद्यावर रुमाल टाकलेला तो लाल कलरचा आहे का तुमच्या, तो तोंडाला बांधून किती जणांच्या बरोबर तुम्ही झुडपातनं गाडीवनं इकडं तिकडं हिंडलाय की नाही आम्हाला पण माहिती आहे आणि सगळ्या गावाला पण माहिती आहे. त्यामुळे कसं लय बोलत नाही, आधी स्वतःचं बघायचं मग दुसऱ्याला ज्ञान द्यायचं, दुसऱ्याला सांगायचं.
नाच रे तुझी पिल्ले पाच रे, एक पिल्लू मेल आणि अहो तुमचं वय काय, तुम्ही ऐकताय काय तलवार.
ताई तुझं वय काय, तू काय बोलतीयास? पिल्ली काढायच्या वयात पिल्ल्यांचं गाणं म्हणून दाखवा लागली. जरा चांगलं वाग हा, नाहीतर तीच पिल्ली उद्या चढतील.
ते फुलपाखरू काय कामाचं जे प्रत्येक फुलावर उडून प्रत्येक फुलाचा रस पिऊन आलेला असत. आणि ही गोष्ट फुलपाखरासाठी नव्हती बरं का.
फुलपाखरासाठी नव्हती ताई, तुझ्यासाठी होती, मला माहिती आहे. तू असं एक फुलपाखरू आहेस जे प्रत्येक फुलावर जाऊन हागतयस, त्या फुलाची पाक वाट लावून ठेवतेस.
कधी कधी वाटतंय तुझ्या घरी येऊन राहू, पण तुझ्या घरचे तुला पण आणतील आणि मला पण.
ताई, तुझं व्हिडिओ बघितल्यानंतर मला पण कधी कधी वाटतंय की तुला या भूतलावरती, या पृथ्वीवरती जन्म मिळालाच कसा? जन्म मिळाला ते मिळाला, तुझं लग्न पण झालंय आणि ज्याच्यासोबत लग्न झालंय तो तर मला वाटतंय त्याच्या स्वतःच्या ढोंगणातल्या गोट्या पकडून अशा दगडावरती आपटत असेल की बाबा ही माझी बायको अशी येड्यावानी येड झव्यावानी का करत्या.
परिस्थिती कशी पण असू दे, मी तुझी साथ कधीच नाही सोडणार, शब्द आहे माझा.
माझी पण परिस्थिती कशी पण असू दे ताई, मी तुला येत्या दिवाळीला नाही तर दसऱ्याला 100% कपडे घेऊन देणार. हां, शब्द आहे आपला, 100%.
तहान भागवणारी पाण्याची बॉटल सुद्धा पाणी संपल्यानंतर ओझं वाटायला लागते. आणि ही गोष्ट पाण्याची बॉटलसाठी नव्हती बरं का.
पाण्याच्या बॉटलसाठी नव्हती तर कशासाठी होती मला काय झाट माहीत. पाण्याची बॉटल घ्यायचीच कशाला, पिऊन झाल्यानंतर फेकून द्यायची. हां, काय बोलतेस काय करतेस, तुझं तुलाच वाटतंय बाबा, तुझा मेंदू लय चालतोय असं वाटतंय का तुला?
लढतात तर पोरं 60, एक गेला तर 59. हा.
एक गेला तर 59. अरे काय ताई, तुझं तोंड बघितलंस का कुत्र्याच्या बोच्यावानी? आ कुठनं कॉन्फिडन्स एवढा येतोय काय माहीत. 59 पोरं हिंडवायला तुझ्या अंगात ताकद तेवढी आहे का? अंग पूर्ण असं वाळलंय. जरा खाईत जा घरात जाऊन, भात भाकरी काहीतरी खा. अरे भावा चाललायस कुठं? भावाला एक सबस्क्राईब करून जा. अजून आपल्याला असलं डॉनगिरी बाईगिरी करणाऱ्या लोकांना भेटायचं आहे आपल्याला. सबस्क्राईब कर लवकर.